गुळ जरांगेंच्या कोपराला आणि मराठ्यांच्या ढोपराला. मनोज जरांगे पाटलांनी लढाई जिंकण्यापर्यंत लढली. मजबूत मराठा सरदार बरोबर होते, परंतु त्यांना पार्थासारखा सारथी मिळाला नाही. पुन्हा अर्ध्यावरच लढाई गमवावी लागली. कोपराला गुळ लावत माघारी फिरावे लागले. मराठा आरक्षणाचा लढा हा एक खांबी आहे. उपोषण पाटीलच करणार, आलेल्या शिष्टमंडळाबरोबर तेच बोलणार, पत्रकार परिषदेमध्येही तेच सामना करणार, त्यामुळे फसगत होते आहे. जरांगे पाटलांनी चाणक्य शोधायला हवा आहे. कोर्ट व सरकारचा चक्रव्यूह पाटलांनी सहज भेदला होता, पण त्यांना चक्रव्यूहातून बाहेर पडता आले नाही. शेवटी त्यांचाही अभिमन्यू झाला. पाटलांनी पंगत बसविली होती, मराठ्यांना खाणे जमले नाही. आरक्षण मिळावे म्हणून जे बोंब मारत आहेत त्यांनी हैदराबादच्या निजामाच्या खतावण्या टाळाव्या. निजामाने केले त्याच्यावर भरोसा आहे, मनोज जरांगेच मागतात त्यावर भरोसा नाही. शेतकरी कुणबी आहेत, कुणबी ओबीसीच आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळेल, त्यातही मराठी ओबीसी, कुणबी ओबीसी यांची घमासान होणार आहे. बेचाळीस टक्के मराठा सत्तावीस टक्के ओबीसीमध्ये शिरणार, तर ओबीसीपेक्षाही मराठ्यांना जास्त आरक्षण मिळणार. भुजबळ, हाके, सदावर्ते यांचा जळफळाट होतोय, पण दाखला येईल. सरकारने दहा टक्के मराठ्यांना आरक्षण दिले असते तर कुठे बिघडले असते. आता मराठ्यांचे घडले तर ओबीसींचे बिघडले. मराठा आंदोलनाला सेनापती मिळाला, फक्त सारथी हवा आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.